म्हणजे कसं आहे माहितीये का, पावसानं रपारपा यावं आणि निघून जावं, वांबाळ आणि झडगं अजिबात लावू नये. तसं माझं कीर्तन आहे. हा, मी नेहमी सांगत असतो, मी वेळेच्या पुढेही जात नाही आणि वेळेच्या आतही संपवत नाही. राईट वेळेवरती कीर्तन संपवतो. तुमची जर इच्छा असेल तर 5 मिनिटं मी घेतो, घेऊ ना? हा, ऐका, आतापर्यंत मी तुम्हाला साधू संत मी सांगितले. ऐका, <clears throat> जगाचा चालक मालक भगवंत मी तुम्हाला सांगितला. जो कीर्तनासाठी अभंग घेतला, या अभंगाचा अर्थ भावार्थ सुद्धा तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. माझ्या बुद्धीला जसा झेपल तसा. पण ऐका ऐका, ज्या माईनं ज्या बापानं आपल्याला एवढं तोलामोलाचं आयुष्य दिलंय, ज्या माईनं ज्या बापानं तुम्हाला मला जन्माला घातलंय, त्या महिलांना त्या बापाला कधीच विसरू नका. वारंवार कुठंही कधीही केव्हाही जर सांभाळणारे जर कोण असतील ना, तर ते मात्र आई वडील आहेत. माणसानं सेवा करत असताना आई वडिलाची सेवा करा. एक ऐकाकडे तुम्ही आळंदीला जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, कुठंच जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आई वडिलांच्या सेवेमध्ये लागल. महाराज सांगतात, माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. स्वतःच्या आई वडिलाला घरी ठेवून कधीच जाऊ नका महाराज तीर्थक्षेत्राला, आई वडिलाला सांभाळा. अरे ज्याला माय नाही त्याला मायेची किंमत विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. ज्याच्या जीवनातली माय निघून गेली त्याला मायेची किंमत कळल, ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला त्याला बापाची किंमत कळल. ज्याच्या जीवनात माये त्याला मायेची किंमत नाही कळणार, ज्याच्या जीवनामध्ये बाप आहे त्याला बापाची नाही किंमत कळणार. जोपर्यंत आई वडील आहेत ना दादा, तोपर्यंत आई वडिलाची सेवा करा. वारंवार सांभाळणारे जर कोण असतील तर ते मात्र आई वडील आहेत. महिला मंडळ बहुसंख्येने तुम्ही कीर्तनासाठी उपस्थित आहात. माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, माहेरची वाट किती दिवस आहे हो तुमच्या आमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे तोपर्यंत, जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे तोपर्यंत. माहेरातली माय निघून जाऊ द्या, माहेरातला बाप निघून जाऊ द्या, त्या दारामध्ये तुम्हाला मला चप्पल सोडायला सुद्धा जागा नाही दादा. आई वडील सांभाळा. ज्या माईनं ज्या बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलंय ना दादा, ज्या माईनं ज्या बापानं आपल्याला जन्माला घातलंय ना, त्या महिलांना त्या बापाला कधीच विसरू नका. दगडावर घसटणारं चंदन म्हणजे बाप आहे दादा, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे. त्या बापाला विसरू नका, त्या माईला विसरू नका. आठवारे दादा ते माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र तुमच्या डोळ्यात पाण्याशिवाय राहणार नाही दादा. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई आहे. त्या 5 वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला कधीतरी भूक लागली ना तर ज्ञानोबारायांचा प्राण कासावीस व्हायचा. काय द्यावं मी मुक्तीला खायला? ज्ञानोबारायांनी झोळी अडकावीन गावामध्ये भिक्षा मागायला जावं. पहिल्या घरी दिले ना म्हणून दुसऱ्या घरी जावं, दुसऱ्या घरी दिले ना म्हणून तिसऱ्या घरी जावं, तिसऱ्या घरी वंजळ भरपीट द्यावं, तेच ज्ञानोबारायांनी झोळीत टाकून आणावं.
ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी पीठ नव्हतं निघत दादा. ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी माती निघायची तर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कधी दगड निघायची. एवढा माऊली ज्ञानोबाराने जीवनामध्ये त्रास, एवढा माऊली ज्ञानोबाराने जीवनामध्ये संघर्ष सहन केला. जाऊन बघा त्या आळंदीला. उगाच नाहीत रे म्हणत आमच्या ज्ञानोबारायांना ज्ञान्यांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांचे माऊली, अनाथाची माय नाहीत म्हणत उगाच. ज्ञानांचे राजे म्हणजे माऊली ज्ञानोबाराय आहेत, साधकाचे मायबाप म्हणजे ज्ञानोबाराय आहेत दादा. एखादा साधक जर ज्ञानोबारायांच्या समाधीकडे जर गेला ना दादा, तर ज्ञानोबारायांची समाधी सुद्धा त्या साधकाकडे बघून गदगद हसते. ही ताकद जर कशामध्ये असेल ना, तर ही ताकद फक्त आमच्या माऊली ज्ञानोबारायांमध्ये दादा. कोण म्हणतं माऊली नाहीत? आजही आळंदीला जाऊन बघा, ज्ञानोबाराय साक्षात दिसतात महाराज समाधीकडे जर बघितलं तर. ज्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी तुम्हाला मला सांगितले, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी कधीतरी वाचा, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी वाचून बघा ज्ञानेश्वरी. साक्षात असं वाटतं की माऊली ज्ञानोबाराय तुम्हाला मला बोलतात की काय महाराज. आठवा रे दादा ते चरित्र, काय जीवनात काय संघर्ष असेल. असं एकही संत नाही की त्याच्या जीवनामध्ये त्रास झाला नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष होतो महाराज. माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये सुद्धा संघर्ष झाला. का तर जीवनातले आई वडील निघून गेले. माणसाला जर मोठं जर व्हायचं असेल ना दादा, तर याच्याकरता संघर्ष थोडा का होईना, त्रास संघर्ष सहन करावा लागेल. सहज कुणी मोठं होत नाही महाराज, सहज कुणीच मोठं होत नाही. याच्याकरता संघर्ष, याच्याकरता थोडंसं का होईना दुःख सहन करावं लागतं महाराज. ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आहे ना, ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहे ना दादा, तो मनुष्य जीवनामध्ये फार मोठा आहे. 4 ते 5 वर्ष अगोदरचा काळ आहे महाराज, एवढा मोठा कोरोनाचा काळ आलता. काय महाराज मंडळीवरती, तुम्हा सर्वांवरती किती मोठं संकट आलं होतं दादा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मनुष्याला मोठं जर व्हायचं असेल तर याच्याकरता थोडासा का होईना संघर्ष करावा लागतो महाराज. ज्यावेळेस त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये कीर्तन वगैरे बंद होते ना महाराज, त्यावेळेस महाराज मंडळीने आळंदीमध्ये कोणी चहा विकला, कोणी वडापाव विकले महाराज. खरं सांगतो, सोपान महाराजांना, दीपक महाराजांना, अंकुश महाराजांना, तात्यांना, त्यांना सर्वांना माहिती आहे, भागवत महाराजांना सर्वांना माहिती आहे महाराज. गोळेगावमध्ये मामांनी नामे दोघांनी पंक्चर काढली महाराज. संघर्ष महाराज. माणसाला मोठं व्हायचंय ना तर याच्याकरता मनुष्याचा संघर्ष मनुष्याला मोठं करतो. फक्त त्या संघर्षाला सामोरं जाता आलं पाहिजे महाराज.
प्रत्येकाला वाटतं महाराज मंडळी एवढे पैसे घेतात, प्रत्येकाला पैसेच दिसतात, पण पैशामागं काय संघर्ष हे मात्र कोणाला दिसत नाही दादा. आपण जरी व्यवस्थित चाललो असेल तर पुढून कोणची गाडी येईल, काय येईल, कोणच्या टायरावरती आपलं नाव लिहिलेलं असेल हे सांगू शकत नाही दादा. एक ना एक दिवस इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावाच लागणार आहे महाराज. इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावाच लागतं महाराज. भागवत महाराज, आम्ही सर्वजण गाडीमध्ये सोबत होतो महाराज. 2 महिन्यापूर्वी आमचा ऍक्सिडेंट झाला. गाडीकडे जर बघितलं ना महाराज तर तुम्ही विचार सुद्धा करणार नाहीत महाराज, या गाडीमधून तुम्ही वाचले कसं काय, एवढी गाडी ठोकलेली आहे. तेव्हापासून मी आज तुमच्यासमोर मी जे कीर्तन करतोय ना, तर हा कृपाआशीर्वाद फक्त जर कोणाचा असेल तर हा जगाच्या बापाचा पंढरीच्या पांडुरंगाचा कृपाआशीर्वाद आहे माझ्या पाठीशी महाराज. कोणी नसतं महाराज, सगळे सांभाळणार आहेत हे स्वार्थापोटे. निस्वार्थ सांभाळणारा हा जगाचा चालक मालक भगवंत आहे. एखाद्याला तरी थोडासा का होणार कोणाला तरी संघर्ष सहन करावा लागतो दादा. याच्या पाठीमागचा मी कीर्तनकार झालो, याच्या पाठीमागचा मला काही संघर्ष नाही. सगळा संघर्ष जर कोणाला असेल तर सगळा संघर्ष माझ्या मामाला आहे. पूर्ण संघर्ष मामाला आहे. तारखी घ्यायच्या, कशा बसवायच्या, कधी घ्यायच्या, कुठली घ्यायची, रात्र रात्रभर जागरण अपडेट राहावं लागतं महाराज, सोपं नाही. मामांनी तेवढा संघर्ष केलाय, त्याचं फळ आहे, सहज भेटलंय महाराज. हो, आता सोपान महाराजांना विचारा काय दुःख असतं महाराज वडील निघून गेल्याचं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख झालं महाराज. तुमच्या आमच्या जीवनामधले एक गोड व्यक्तिमत्व घेतलं, वारकरी संप्रदायाला मिळालेलं एक रत्न म्हणजे आपले इकडे दादा तुमच्या आमच्या प्रत्येकामधून निघून गेले. काय दादांनी संघर्ष सहन केला हे माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना जास्त माहीतच आहे. दादांनी एवढा संघर्ष सहन केला, त्या संघर्षाचं फळ आज सोपान महाराजांच्या रूपामध्ये तुम्हाला मला बघायला भेटतंय महाराज. माणसाला मोठं व्हायचंय ना तर याच्याकरता प्रत्येकाला थोडासा का होईना संघर्ष सहन करावा लागतो. असा माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये संघर्ष झाला का तर त्यांच्या जीवनातले लहानपणात आई वडील निघून गेले. आई वडिलाला सांभाळा दादा. धन श्रीमंती पैसा हे भेटत राहणार आहे. एकदा आई वडील निघून गेले तर पुन्हा नंतर नाहीत भेटणार. प्रत्येक जण म्हणत असेल माझ्याकडे गाड्यात म्हणजे मी जगात सगळ्यात श्रीमंत आहे, माझ्याकडे बंगलेत म्हणजे मी जगात सगळ्यात श्रीमंत आहे, माझ्याकडे सोने म्हणजे जगात सगळ्यात श्रीमंत आहे. सोन्यावरती, गाड्यावरती, घरावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार. या जगामध्ये सगळ्यात श्रीमंत जर मनुष्य कोण असेल ना तर ज्याच्या घरामध्ये माये आणि बापन त्या माईच्या आणि बापाच्या चेहऱ्यावरती कायम हसतोय ना, हा जगात सगळ्यात श्रीमंत मनुष्य तो आहे दादा. आई वडिलाला सांभाळा, आई वडिलाला विसरू नका. वारंवार सांभाळणारे जर कोण असतील ना तर हे मात्र आई वडील आहेत. एवढे दोन वाक्य माझ्या घरी घेऊन जा, तुमच्या गावात माझं कीर्तन झालंय म्हणून सफल होईल दादा.
एवढं सुंदर अशा प्रकारचं, गोड अशा प्रकारचं सर्वांनी तुम्ही दृष्ट लागावं एवढं सुंदर अशा प्रकारचं हे केलेलं कार्यक्रमाचं नियोजन, तरीसुद्धा तुम्हाला सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. आजचं हे Kirtan हे फक्त छोट्याल्या मुलांसाठी आणि तरुण मुलांसाठी आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचा लेख आहे. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, पाया पडून सांगतो जपा लेकरा बाळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, नको द्वेष नको मत्सर फुलवा नाताचा मळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, बांधावरची भांडणं टाळा गुंफा प्रेमाच्या माळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, नको परिस्थितीचे कारण लेकरांना शिकवा धार्मिक शिक्षण व शाळा. ऐका भाविक मायबाप जिव्हाळा चैतन्याचा, जीव तोडून सांगतो हा जिव्हाळा चैतन्याचा हा लेख, हा संदेश तयार केलेला आहे. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, गुरुवरांच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करून इथेच मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. करावे Kirtan मुखी गावे हरीचे गुण, मग काही नोहे बाधा काम दुर्जनाचे क्रोधा शांती कडग हाती काळा सीते नागविते तुका मने दाता सखा ऐसा अनंता सारिका. ज्ञानोबारायांच्या चरणी, गुरुवरांच्या चरणी, भगवंताच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करून इथे सेवेला पूर्णविराम. एकदा सर्वांनी हाताने टाळी, मुखाने भजन. विठोबा रखुमाई. टाळी टाळी सर्वांनी.
बार
टाळी हो. एक साथ. सर्वांनी हातवर घ्या, सर्वांनी हातवर घ्या, सर्वांच्या हातवर. मागे बसलेले पुरुष मंडळ, तरुण मंडळ, हात सर्वांनी वर घ्यायचे. टाळ बंद, पखवाज बंद, सर्वांनी हात वर घ्या. दादा कॅमेरे यांच्याकडे फिरवा आणि सर्वांनी एक साथ सोबत टाळी वाजवायची, सगळ्यांची टाळी सोबत. हा एक
ठोबा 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 ठोबा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर.